शहापूर तालुक्यातील बहुतेक गावांमध्ये मुस्लिम समाजाची वस्ती मोठ्या प्रमाणात असून समाजातील बहुसंख्य नवजात बालकांचा जन्म घरीच होत असतो. त्यामुळे त्यांची जन्मनोंद ही मुस्लिम समाजातील कायद्याच्या अज्ञानास्तव केली जात नसून त्यांची जन्मनोंद ही राहून जाते. तसेच मुस्लिम समाजाअंतर्गत असणाऱ्या विविध पोटजाती यांना इतर मागास प्रवर्गामध्ये सामील केले असून मागास प्रवर्गाकरिता दाखले देण्याकरिता तसेच जन्मनोंदणी करण्याकरिता व उत्पन्नाचे दाखले उपलब्ध करून देण्यासाठी शासन स्तरावर संपूर्ण शहापूर तालुक्यात शिबिराचे आयोजन करावे, यासाठी शिवसेना अल्पसंख्याक विभागाचे जिल्हाप्रमुख अनिस मुस्ताक सय्यद यांनी शहापूरचे तहसीलदार परमेश्वर कासुळे यांची भेट घेऊन त्यांना शिबिराचे आयोजन करण्याची मागणी करण्यात आली आहे. News reporter Deepak Chande, Mashal news network. आज आपण अल्पसंख्याक समाजाच्या वतीने आपण तहसीलदारांना जो निवेदन दिलेलं आहे त्याबद्दल आपण काय सांगाल?
साहेब, आम्ही तहसीलदार साहेबांना जो निवेदन दिलं आहे तो अल्पसंख्याक आमची जी लोकं आहेत गावाखेड्यातली, त्यांना जे दाखले, उत्पन्नाचा दाखला असो किंवा ओबीसीचा दाखला असो, आमच्या तालुक्यात भरपूर अशा आमच्या समाजात लोकं आहेत का त्या प्रव प्रवर्गात ते लोक आहेत, त्यांना ओबीसी समाजाचं दाखलं ते लवकर भेटत नाही. भरपूर सगळे कागदपत्र पूर्णतः करूनसुद्धा तो दाखला त्यांना मिळण्यात वेळ होतो. त्यासाठी आज आम्ही तो तहसीलदार साहेबांना निवेदन दिलं आहे. त्याचबरोबर त्याचबरोबर जन्म दाखल्याचा जे दाखला दाखला आहे तो काही आमच्या लोकात अशिक्षित लोक आहेत, मूल घरी जन्माला येतो तरी अशिक्षित असल्यामुळं त्यांचं ग्रामपंचायतमध्ये नोंद झालेली नसते व अंगणवाडी जी सेविका आहे त्यांच्याकडे नोंद करायला पाहिजे होती, ती नोंद झालेली नाही आहे. त्यामुळं साहेबांना निवेदन केलं की साहेब यांना जन्म दाखल्याचा आदेश देण्यात यावं अशी विनंती करून त्यांना आम्ही निवेदन दिलं.